Ganpati Bappa Morya.
शेंबड्या आता दिसली.
हे घे ना.
दे दे सापसे दे खाऊ मी.
वा, गुड गुड बॉय.
तीन दिवसापासून आहे पुढा देऊ की ठेवू का?
तीन नाही, पोळ्यापासून.
पोळ्यापासून.
मा.
खेळासाठीच ठेवलाय.
नुसता खेळासाठी आहे.
आज आमच्या पण गणपती बाप्पांचे विसर्जन आहे.
गणपती बाप्पाला बाय कर डुग्गू, गणपती बाप्पाला बाय कर.
किती सोनं वाटेल गणपती बाप्पा. आमचं अडीच दिवसाचंच होतं.
हो का गं?
हो का गडी?
काल.
हो का गडी? डिंपूची शेकली. भीमदेवीची तब्येत खराब झालेली आहे.
आरती करूया.
हे नाही वाजवत का आरतीच्या? हे वाजवायचं.
हो, वाजवायला पाहिजे.
डुग्गू, आरतीच्या वेळेस वाजवायचं.
दर्शन मात्रे माना, शरणे मात्रे माना, कामना पूर्ती. जय देव जय देव.
चकलीच्या घागऱ्या रुंझुन वाजती ते ते.
काय म्हणते नाही बाबा, ते खातो ना आणखी.
ए डुबू.
बरं झालं ना त्यादिवशी आपल्याकडे झालं तर.
हो,
पहिला दिवस मिळाला, बरं झालं.
मग तेव्हा पण नाही का लास्ट दिवशी म्हणजे जेवण वगैरे राहील?
गौरी गणपती. नाही, तोपर्यंत बारा दिवस होते.
दादाजी आ गए है. दिसतंय दादाजी? काकून पटकन चष्मा लावला.
चष्म्याने चांगलं वाटते.
Ganpati Bappa Morya.
Morya.
मंगलमूर्ती
मोरया.
अंगावर टाकून.
तुम्ही किती आहे? सहा आणि सात लोक झाले.
अंगावर असं.
आता तुम्ही जाऊन या, मी घरी बसतो. एका गाडी सहा निघून जाते.
नाही.
Ganpati Bappa
Morya.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक लाडो फुटला.
गणपती बाप्पा उठला. अच्छा.
अरे बाबा. कलर लावला तुला.
जुने कपडे आपले नवीन कपडे.
अरे अरे अरे, का केलंय?
चालू राहू द्या. गणपती बाप्पाला थोडासा आवाज पाहिजे.
हे पकड तू.
लावलाय ना.
गाडीत लागला.
माझ्या गाडीतच जाते.
बुद्धी दे म्हणा.
पकड ना. विकत घेतले.
काकू अर्धा अर्धा किलो घेऊन तयार आहे बरं.
कपडे विकत घेतले.
हा बघ, सोडणार नाही मग.
हं?
झालं, तुम्ही तर खूप सारं. तसे फोटो काढले यांनी सगळ्यांनी.
घेऊ.
एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
तुमचा लाडू कुठे आहे? मला पहिला दाखवा. तुम्ही फोटो फुटलेला तुम्हाला दाखवा.
गणपती बाप्पा पुढच्या
मोरया,
दे त्याला.
वर्षी
लवकर या.
जा तू गाडी ते दे मम्मीला, दे मम्मीच्या. नाही, आता नाही होत, तू दे मम्मीला. आता काय धरून थोडी ठेवणार ते.
हो, मोरया,
हे बाबा.
फुल पडलं. चला.
जय जय.
जय जय, चला, जय जय.
हा, गणपती बाप्पा.
लवकर या.
लवकर या.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
याला नाही देता का याला?
हाय पाय हाय पाय हाय पाय हाय पाय.
लावू.
ही धरती हे.
चला.
गणपती बाप्पा.
मोरया. त्याला गाडी.
काच खाली कर, खाली काच खाली.
एक आली असती, ऍडजस्ट झाली असती.
एसी चालू आहे ना.
एसी लावली आहे का?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
वा वा, कोण आहे खिडकी?
चालू आहे का? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माना, सर्वे माते माना, कामना पूर्ती. जय देव जय. हिरे जडित मुख शोभतो भळा, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया. निरोप.
अगरबत्ती पण आणायची.
स्टंटे मारत.
आम्ही नाही का.
या तू जा, हात लाव एक.
मागून जाणार आहे.
हार काढते का? शिदोरी देऊन दे. डब्बा.
शिदोरी आणि
उंदीर कुठे आहे?
ये ना डिंपल.
जा ना, खालून जा डिंपल.
हा हो, ये.
जा तू उंदीर कर जा. बॅग देऊन दे ना इकडे, देऊन दे काकूला.
बघ, फाटेल नाही तर कपडे.
हळूहळू, आणखी पुढे जा, आणखी पुढे जा. हा हा झाला.
हा, बस बस बस.
गणपती बाप्पा.
मोरया.
घे फोटो घे.
जय मोरया.
जाऊन शुक्रवार तलावर चालले का? हा.
फोटो काढून घेशील ताई.
तेव्हा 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 मम्मी मम्मी बघ बेटा, मम्मी. ते ते ते.
ला.
चल सेल्फी काढून आपण.
आम्ही आलो घरी, आमची जागा सोडून.